गजानन माझा शेगावचा राजा, करूया गाजा वाजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. गजानन माझा शेगावचा राजा, करूया गाजा वाजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. दर्शन देतो तारुन नेतो सुखी ग त्याची प्रजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. वटवृक्षाखाली अवतरला दिगंबर रूपात ग. उष्टा पत्रावळीचे अन्न वेचून होता खात ग. वटवृक्षाखाली अवतरला दिगंबर रूपात ग. उष्टा पत्रावळीचे अन्न वेचून होता खात ग. जग उद्धरण्या प्रकट झाला हा भक्तांचा काजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. गजानन माझा शेगावचा राजा, करूया गाजा वाजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. गजाननाला पाहण्या गर्दी झाली शेगावी फार ग. दुरू दुरुनी भक्त येती करती जय जयकार ग. गजाननाला पाहण्या गर्दी झाली शेगावी फार ग. दुरू दुरुनी भक्त येती करती जय जयकार ग. देवदयाळू अनकनवाळू नाही भेटला दूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. गजानन माझा शेगावचा राजा, करूया गाजा वाजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. या भुवरी शेगाव झाले मोठे पावन धाम ग.
लाखो येती श्रद्धेन जपती गजाननाचे नाम ग. या भुवरी शेगाव झाले मोठे पावन धाम ग. लाखो येती श्रद्धेन जपती गजाननाचे नाम ग. या रे जीवन सफल करा रे पूजुनी योगी राजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. गजानन माझा शेगावचा राजा करूया गाजा वाजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. साजनी बाई या माझ्या बाबाला पूजा. धन्यवाद.